तुम्ही जर कार्यक्रमाला बोलवलं तर जाणार का?
अर्थातच या राज्याचे एक मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री येणार आहेत. मी स्वागत करायला जाणारच. मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे, माझी नैतिक जबाबदारी आहे. अतिथी देवो भव असे संस्कार माझ्यावर झालेले आहेत. कोणावर टीका करत नाही. माझी लढाई वैयक्तिक नाही, माझी लढाई वैचारिक आहे आणि माझी लढाई महाराष्ट्रात कुणाशीही नाही. माझी लढाई दडपशाहीच्या दिल्लीचा तख्त जो महाराष्ट्राचा विरोध करतो, जो महाराष्ट्राचा द्वेष करतो, ज्याला महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचंय, ज्याला महाराष्ट्र संपवायचा आहे, अशा दडपशाही दिल्ली तख्ताच्या विरोधात मी लढते.
काल नरेंद्र मोदी यवतमाळमध्ये आले होते, त्यांनी पुन्हा एकदा पवार साहेबांवर टीका केलेली, कृषी क्षेत्रामध्ये काहीच योगदान दिलं नाही असं त्यांनी म्हणले.
ताई, काल दहा वर्ष मंत्री होते, त्यांनी फक्त पॅकेज जाहीर केलं, मात्र शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही असं ते म्हणाले.
हे बघा, ते या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री आहेत, त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांवर बोलण्याची एवढी माझी मोठी मी नाही एक तर. दुसरी गोष्ट, अरे विरोधक ही लोकशाही आहे, तर विरोध जसं आम्ही बोलतो तसं ऐकायची पण ताकद असली पाहिजे ना. तर ठीक आहे ना, ते विरोध या देशाचे प्रधानमंत्री जर आदरणीय पवार साहेबांवर टीका करत असतील तर तो अधिकारी लोकशाही आहे, त्याच्यात गैर काय? पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, याच भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आदरणीय पवार साहेबांना त्यांनी केलेल्या पंचावन्न साठ वर्षाच्या महाराष्ट्राला जी सेवा दिली, त्याचा पद्मविभूषणाचा जो मान सन्मान केला तो ह्याच सरकारने केला. या सरकारचे मी मनपूर्वक आभार मानते.
ताई, दोन्ही दोन्ही. मनोज जरांगेवरती जो आंदोलन चालू गेलं ते शरद पवारांच्या इशाऱ्यानुसार चालू गेलं असं सातत्यानं आरोप होतो.
मला वाटतं आदरणीय पवार साहेब त्याच्यावर सविस्तर स्वतः बोललेले आहेत, त्याच्यामुळे वेगळं काही बोलायची गरज नाही. काल असेंब्लीमध्येही जयंत पाटील बोललेले आहेत, परवा आदरणीय पवार साहेब स्वतः बोललेले आहेत. तर मला असं वाटतं त्या विषयावर पवार साहेब ज्यांनी जे बोललेले आहेत ते जर तुम्ही पाहिलं तर याच्यावर मला वेगळं काही बोलायची गरज नाही.
काल विचारलेला प्रश्न पुन्हा एकदा विचारतो, नमो रोजगार मेळाव्याचं आमंत्रण आलेलं आहे का?
हो, अजून तरी नाही मला आमंत्रण आलेलं, अजून तरी या क्षणापर्यंत मला आमंत्रण आलेलं नाही.
कारण ज्या संस्थेच्या प्रांगणात हा कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाचे विश्वस्त त्या त्या संस्थेचे विश्वस्त तुम्ही आहात, साहेब आहात, तर तुम्हाला
नाही नाही, विश्वस्त नुसती मी नाहीये, साहेब फाउंडर आहेत त्या संस्थेचे. साहेबांनी विद्या प्रतिष्ठान सुरू केलेलं आहे. आजही साहेब त्या विद्या प्रतिष्ठानचे आजही ते चेअरमन आहेत. आणि ह्या राज्यात देशात जे जे प्रधानमंत्री वगैरे येऊन गेले ते सगळे आदरणीय पवार साहेबांच्या आमंत्रणानेच त्या संस्थेत येऊन गेले.
यालाच
आजही स्वतः साहेब ती संस्था बघतात. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही किती वेळा इंटरव्ह्यू बघितलाय साहेबांचा?
विद्या प्रतिष्ठानची परमिशन घेतली आहे का?
ते ते नाही बाबा मला माहिती.
ताई, तुम्ही जर कार्यक्रमाला बोलवलं तर जाणार का?
अर्थातच या राज्याचे एक मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री येणार आहेत. मी स्वागत करायला जाणारच. मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे, माझी नैतिक जबाबदारी आहे. अतिथी देवो भव असे संस्कार माझ्यावर झालेले आहेत.
आमंत्रण आलं तर मात्र.
ते बघूया ना अजून. अतिथी देवो भव, माझ्या घरी जे जे येतील
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.